मनीष दळवीजींचा त्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. मनीषजींचा वाढदिवस आणि मनीष दळवी ही ओळख आणि राणे कुटुंबाबरोबर असलेली त्यांची निष्ठा आणि जवळीक ह्याच्याबद्दल मला वेगळं काय सांगण्याची गरज नाही. पण आज सिंधुदुर्ग बँकेचा कारभार करत असताना गेल्या 2 ते 2.75 वर्षामध्ये जी अपेक्षा राणे साहेबांनी सिंधुदुर्ग बँकेच्या अध्यक्षाकडून ठेवलेली की एका उंचीवर सिंधुदुर्ग बँकेला आपण घेऊन चला, आज 2.75 वर्ष जेव्हा आम्ही मागे पाहतो तेव्हा राणे साहेबांच्या विचारांवर बँक कशी चालते याचं तंतोतंत पालन आमच्या मनीष दळवीजींनी केलेलं आहे. याबद्दल खरंच मनापासून त्यांचा सार्थ अभिमान आहे. अतिशय संयमी आणि शांत डोक्याने काम करणारे आमचे अध्यक्ष आहेत. आत्ताच गाडीमध्ये मी आणि बाणवलीकरजी त्यांच्या ह्याच गुणाबद्दल चर्चा करत होतो. ते बोलत होते की नितेशजी तुमच्या स्वभावाच्या अतिशय विरुद्ध स्वभाव त्यांचा आहे. तुम्ही बोलून अंगावर जाऊन आक्रमकता दाखवून सगळं मोकळं करता, पण मनीषजी शांत राहून कधी काटा काढतात, हा काटा निघालेल्या लोकांना पण कधी उशिरा कळतो, अशा स्वभावाचे आमचे मनीष दळवी आहेत. म्हणून खूपदा मला वाटतं की बाबा मनीषजी शांत आहे, संयमी पद्धतीने काय एवढं शांत आहे. मी त्यांना बोलत असतो थोडं काहीतरी माझ्या स्पीडने आपण चाललं पाहिजे, पण निकाल आल्यानंतर मला कळतं की त्यांची शांतता तेव्हा का होती आणि ती वादळा अगोदरची शांतता होती हे आता मला कळत चाललेलं आहे. त्यांचं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे. मी काय त्यांच्या नावापुढे हेच पद लागणार तेच पद लागणार असं कधीच म्हणणार नाही, पण राणे साहेबांचं एक वाक्य मला नेहमी आठवतं, ते मनीषजींना अतिशय व्यवस्थित पद्धतीने म्हणजे सूट होतं. राणे साहेब नेहमी म्हणतात की कर्तृत्व माणसाच्या मागे नेहमी पळत येतात आणि कर्तृत्व हे मनीषजींच्या मध्ये असल्यामुळे निश्चित पद्धतीने पद त्यांच्या मागे येतील एवढं ठाम विश्वास आहे. आणि एवढं काही त्यांच्या बरोबर झाला असल्यामुळे किंवा त्यांचा राजकीय प्रवास बघितल्यानंतर मला विश्वास आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये प्रत्येक पद, प्रत्येक जबाबदारी ते निश्चित पद्धतीने पार पाडतील एवढा माझा ठाम विश्वास आहे. खरं म्हटलं तर मनीषजींबद्दल बोलायला गेलं तर तासनतास बोलू शकतो, पण आता रत्नागिरीला ह्याच्यानंतर जायचं आहे, म्हणून आमच्या मनीष दळवीजींना माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांकडून मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने तुमचा जो मूळ स्वभाव आहे त्याच्यामध्ये 1%ही बदल आणू नका, कारण का तुम्हाला बघितल्यानंतर आमच्यासारखे गरम डोक्याची पण लोक शांत होतात, म्हणून तुमच्यासारखा सहकारी आम्हाला भेटला हे माझ्यासाठी निश्चित पद्धतीने एक ताकद मिळवून देण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हे जे काय हॉल हळूहळू जो भरत चाललेला आहे, म्हणजे हाच खरंच तुमचा खरा ॲसेट आहे, ही तुमची खरी संपत्ती आहे. माणसाकडे असलेली वापरलेली गाडी, घातलेल्या कपड्यांपेक्षा त्याला प्रेम करणारी माणसं हीच त्याची खरी संपत्ती असल्यामुळे आज तुम्ही हे जे काय हळूहळू तुम्ही तुमची जी लोकप्रियता वाढते, तुमचा एक सहकारी म्हणून मला तुमच्याबद्दल निश्चित अभिमान आहे. अशाच पद्धतीने लोकांना जोडत जा. राणे साहेबांच्या विचारांवर आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक विकसित जिल्हा बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपली जिल्हा बँक असेल, विविध पदांचा वापर करून आपल्या जिल्ह्याला राज्यामध्ये एक क्रमांक आणण्याचं काम आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने करूया, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.